नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आपल्या सिम्पली फूड विथ तेजश्रीमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत शेवगाच्या शेंगाची बटाटा घालून भाजी कशी केली जाते. मालवणी पद्धतीची भाजी आहे, मी तुम्हाला आता दाखवते. तर चला तर मग पाहूया आपण शेंगाची भाजी कशी केली जाते ती. शेंगाच्या भाजीसाठी लागणारे साहित्य हे बघा, हे ओलं खोबरं आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. अद्रक आहे, लसूण आहे, 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. हा बारीक चिरलेला जो कांदा आहे तो फोडणीसाठी आहे आणि उभा चिरलेला कांदा आहे तो वाटपासाठी आहे. थोडेसे धने आहेत, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे आणि हे जे आहे ते शेंगा आणि बटाटा मी बॉईल करून घेतलेला आहे. तर आता आपण वाटपाला काय काय घालणार आहोत ते बघणार आहोत. बघा, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हा नारळ, ओला नारळ जो आहे तो घालायचा आहे. त्यानंतर अर्धा उभा चिरलेला कांदा, अद्रक आणि लसूण, थोडासा टोमॅटो आणि हे धने आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं जिन्नस आता आपण थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. पाणी पण घालायची गरज नाही, टोमॅटो असल्यामुळे पाणी त्याला सुटणार, खोबरं असल्यामुळे पाणी त्याला सुटणार. तर जर तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही पाणी घाला, अदरवाईज पाणी नाही घातलं तरी चालेल. हे असंच वाटून घ्या. हे बघा, असा हा मसाला आपण वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक पण नाही करायचा आहे, जास्त जाड पण नाही करायचा आहे. तो मीडियम म्हणजे तो मीडियम थिक असा बनवायचा आहे तो मसाला. तर बघा, आता आपण एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घातलं आहे 2 ते 3 टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे, मग त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता थोडासा तडतड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आणि कांदा जो आहे तो गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला गोल्डन ब्राऊन कलरचा होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो आणि कांदा चांगला एकत्र करून घ्यायचा आहे. टोमॅटो हा थोडासा नरम होऊन द्यायचा आहे त्याच्यामध्ये. हे बघा, टोमॅटो तर चांगला नरम झालेला आहे. आता हे जे वाटलेलं वाटप आहे ते आता आपण घालणार आहोत आणि हे मिश्रण जरा एकत्र करून घ्यायचं आहे चांगलं. कच्च्या वाटपाचं आपण मिश्रण केलेलं आहे ते चांगलं तेलामध्ये अगोदर परतून घ्यायचं आहे. एक ते 2 मिनिटासाठी ते चांगलं परतून घ्यायचं आहे. हे वाटप थोडं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत आणि हा जो आहे तो मालवणी मसाला आहे, 1.5 टेबलस्पून आहे, तो आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये आता.
त्यानंतर आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत आणि हे मिश्रण चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण आपण चांगलं एकत्र एकजीव करून घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालून ते मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेणार आहोत. बघा, तुम्ही बघत असाल आता हे मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे शेंगा आणि बटाटा बॉईल केले होते ते आपण घालणार आहोत. शेंगा आणि बटाटा आपण हे एकत्र करून घ्यायचं आहे अगोदर. हे बघा, हे असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण त्याचंच जे पाणी होतं, उकडलेलं पाणी, ते आपण थोडंसं आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. कारण जास्त आपल्याला ते ड्राय पण नाही करायचं आहे, कारण ते आपल्याला भाकरीसोबत पण खाता आलं पाहिजे असं आपण ठेवायचं आहे त्याचं टेक्स्चर. हे बघा, हे असं थोडंसं जाड आणि पातळ असं राहील, मीडियम टेक्स्चरमध्ये हे ठेवायचं आहे. त्याच्यावरती गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालायची आहे आणि 5 मिनटासाठी हे शिजवून द्यायचं आहे. ऑलरेडी आपलं हे 80-90% शिजलेले आहेत शेंगा आणि बटाटा, पण तरी पण एक 5 मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, 5 मिनटानंतर आता आपण भाजी बघा किती आपली सुंदर आणि मस्त दिसत आहे. हे बघा, त्याचा टेक्स्चर बघा, तुम्ही जवळून बघा किती छान आलेला आहे टेक्स्चर पण. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, इझी पद्धतीची भाजी आहे ही. मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
ही बघा किती मस्त आणि सुरेख झालेली आहे भाजी ही शेंगा बटाट्याची भाजी मालवणी पद्धतीमध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, टेस्टला पण एकदम मस्त लागते ही भाजी. आजची शेंगा बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करू शकता. तर चला तर मंडळी, आपण अशा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी नेक्स्ट परत एकदा बघूया. Till then take care, bye.